बघा, 3 पुरुष एक काम 6 दिवसात पूर्ण करू शकतात, जिथे 5 स्त्रिया तेच काम 18 दिवसात पूर्ण करू शकतात. तर 4 पुरुष आणि 10 महिला मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडायचा कसा? पुरुष, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये मॅन असं म्हणतो, यासाठी प्रश्न सोडवत असताना चलपद यम वापरायचं. आता स्त्री, जिला इंग्रजीमध्ये आम्ही वुमेन म्हणतो, प्रश्न सोडवत असताना डब्ल्यू हे चलपद वापरायचं. गणित म्हणते की 3 पुरुष एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. लक्ष द्या आता गणिताची मांडणी. 3 पुरुष म्हणजे 3 यम कंसामध्ये एक काम 6 दिवसात पूर्ण करतात, समीकरण 1. आणि तेच काम जिथे म्हणजे तेच काम 5 स्त्रिया 18 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे 5 स्त्रिया कंसामध्ये 5 डब्ल्यू 18 दिवसात पूर्ण करतात, कंसाबाहेर 18. हे समीकरण 2 लक्षात घ्या. गणिताची मांडणी करायची कशी? 3 यम कंसाबाहेर 6 ही पहिली रास, तर 5 डब्ल्यू कंसाबाहेर 18 ही दुसरी रास. कंसाबाहेरील संख्या 6 18 याला संक्षिप्त रूप 6 1 6 6 3 18, म्हणजे आता 3 यम कंसाबाहेर 1 इकडं 5 डब्ल्यू कंसाबाहेर 3, कंसाबाहेरील 1 आणि 3 कंसातील पदाला गुणिला, म्हणजे इकडं 3 यम आणि इकडं 5 3 15 डब्ल्यू. आता लेकरांनो, यम कड येताना डब्ल्यू भागीला आणि या 15 कडे जाताना हे 3 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. याला सुद्धा तुम्ही संक्षिप्त रूप द्या. 3 1 3, 3 5 15, म्हणजे यम चा रेशो 5 आणि डब्ल्यू चा रेशो 1. प्रतिदिन कार्यक्षमतेचं हे गुणोत्तर आम्हाला प्राप्त झालं. वाटल्यास मांडतो सर. प्रतिदिन कार्यक्षमतेचं प्रत्येकी म्हणजे स्त्री पुरुष गुणोत्तर म्हणजे काय, तर मॅन आणि वुमेन.
माणसाचं 5 तर स्त्रीचं 1, 5 1. ओके, लक्ष द्या. आता दुसरा एक प्रश्न इथं मनाशी असा निर्माण करा की कामाचे एकूण भाग किती. इथं मांडतो कामाचे एकूण भाग. कामाचे एकूण भाग हे काही अवघड नसते लेकरांनो, फक्त लक्ष द्या, लक्षपूर्वक पहा, ऐका, काही गोष्टी काही खुब्या क्लुप्त्या एखाद्या वहीत मांडून घ्या. ओके, काही अवघड नसते. कामाचे एकूण भाग शोधायचे कसे, याच्यातलं कुठलंही एक समीकरण घ्या. उदाहरणार्थ 3m आणि कंसाबाहेर 6 हे समीकरण 1 घेतलं. या यमच्या ठिकाणी यमचं जे गुणोत्तर आहे 5 मांडा, 3 सोबत यम गुणिला यमची किंमत 5 आहे, कंसाबाहेर 6 गुणिला, आता 5 3 15 आणि कंसाबाहेर 6, 15 सक 90. आता हे उत्तर भागामध्ये प्राप्त झालं. हे काय आहे उत्तर, तर एकूण काम. एकूण काम याचा आढावा आम्ही घेतला. एकूण कामाचे भाग लेकरांनो 90. आता जो प्रश्न विचारला त्या उत्तराकडे, 4 पुरुष 10 महिला मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. आणखी एक प्रश्न मनाला विचारा की 4 पुरुष आणि 10 महिला यांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काय हो काम किती, हा प्रश्न मनाला विचारा. मग मांडणी, 4 पुरुष, पुरुषासाठी यम चलपद, 10 स्त्रिया, स्त्रीसाठी डब्ल्यू चलपद. इथं लक्षात घ्या, 4m अधिक 10W ही अशी मांडणी करायचं. 4 सोबत यम गुणिला 10 सोबत डब्ल्यू गुणिला आणि यम डब्ल्यू चा रेशो म्हणजे गुणोत्तर कार्यक्षमतेचा आम्हाला प्राप्त झालं, ते इथं मांडायचं फक्त. 4 सोबत गुणिला यम, यमचं गुणोत्तर 5 इथं मांडा गुणिला स्वरूपात, 10 सोबत डब्ल्यू गुणिला डब्ल्यूचं गुणोत्तर 1 मांडा इथं. हे केल्यानं काय होणार, तर 4 पुरुष 10 स्त्रिया यांचं एका दिवसाचं आम्हाला काम सापडणार. बाबा हे एका दिवसामध्ये किती काम करतात. बर, 4 पंचे 20 अधिक 10 1 10, ही बेरीज 20 10 30 भाग. हे एका दिवसाचं काम त्या 4 पुरुष आणि 10 स्त्रियांचं सापडलं. किती दिवसात ते काम करतील? कामाचे एकूण भाग इथं मांडा. कामाचे एकूण भाग हे इथं 90 भाग. आता एका दिवसामध्ये हे 4 पुरुष 10 स्त्रिया किती काम करत आहेत कामाच्या एकूण भागापैकी 30 भाग. हे 30 भाग इथं भागीला घ्यायचं.
हा भाग गेला 3, म्हणजे 3 दिवस हे या प्रश्नाचं निर्विवाद उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न आणि त्या प्रश्नाचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. ग्रुपचे सदस्य व्हा. फायदा, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल आणि असं केल्यामुळं गणिताची तुमची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे सहज हकदार बनाल. ही ग्रुपमधली सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.